बऱ्याच वेळा असं होतं की आपण बाजारातल्या विकतच्या मिठाया नेतो, त्याच्यामध्ये रंग असतात जे शरीरासाठी घातक असतात, त्याच्यावर वरखं लावलेला असतो, त्याचाही दुष्परिणाम आपल्या शरीरावर दिसायला लागतो. बऱ्याच वेळा ॲडल्ट्रेटेड मावा म्हणजे खवा असतो, माव्यामध्ये खूप त्याच्यामध्ये ॲडल्ट्रेशन झालेलं असतं आणि त्याच्यामुळे पॉयझनिंग होणं किंवा पोट बिघडणं, स्टमक इन्फेक्शन हे सारखं होऊ शकतं. तर मी असं म्हणेन की जेव्हा तुम्ही कोणाच्या घरी जाताय, गणपतीच्या दर्शनासाठी जाताय, त्यावेळेस तुम्ही ड्रायफ्रूट्स किंवा फळं न्यावीत. त्याच्याऐवजी दुसरे म्हणजे हल्ली मी बघितलं की लोकांच्याकडे जाताना चॉकलेट नेलं जातं. चॉकलेट हे शरीरासाठी हानिकारकच आहे. त्याच्यामध्ये कुठलं तेल वापरलं गेलं हे आपल्याला माहिती नाही आहे, त्याच्यामध्ये साखर किती प्रमाणात आहे हे आपल्याला माहिती नाही. तर ह्याचा वापर न करता आपण साधं खारीक नेली, सुकं खोबरं नेलं तर त्याचाही फायदा आपल्या शरीरासाठी होणार आहे. तर आपण जे ट्रॅडिशनल चालत आलेले पदार्थ आपण नेतोय, जे हलव्याच्या दुकानातून विकत घेतोय की आपल्याला माहिती नाही की कसा मावा वापरला गेला आहे किंवा कसा त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे रंग वापरले गेले, ते टाळावं आणि आपण नॅचरल जे आपल्याकडे मिळतात ते पदार्थ भेटवस्तू म्हणून न्यावेत.